नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आहे रविवार, तर आज आपण जाणार आहोत आगडगावला. तर तुम्ही कधी आगडगावला गेला नसता तर आज मी तुम्हाला सफर करून आणतो आगडगावची. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ स्किप कुठेही करू नका. तर आज खूप मजा धमाल मस्ती येणार आहे आणि देवाच्या दर्शन सुद्धा होणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघू शकता. आणि आज चला आपण आता तयार होऊया. चला तर मग आता आपली तयारी झालेली आहे, तर आपण आता निघूया. चला आता आपण निघलोय, तुम्ही बघू शकता. भाऊ बघू शकता, आता आपण आलोय भुईकोट किल्ल्यापाशी. 15 ऑगस्टलाच गर्दी असते इथं फक्त. बेलेश्वर मंदिर.
रॉंग साईड.
आता आपण आलोय बुऱ्हाणनगर मध्ये. तर बुऱ्हाणनगरला जात आज होती कॉलेजला सुट्टी, त्याच्यामुळे आपण आलोय फिरायला आज. त्यामुळे सगळ्यांना सुट्टी आज. बघू शकता इथे तोंड कसं एवढे दिवस तोंड सुकलेले होते, पण आज रविवारच्या सुट्टीमुळे किती खुश आहेत आज. तर मंदिराची कमान बघू शकता तुम्ही. आपण आगडगावच्या रोडला लागलो आहे, तुम्ही पाहू शकता.
जायला 5-10 मिनिटं आपल्याला लागेल अजून.
सोबत जी फिरायला मजा आहे ती कोणासोबत नाही. आणि येडे मित्र आपल्या आयुष्यात पाहिजे. धुमाकूळ कमान आलेली बघा, चालू झाल्या ठिकाणी. आगडगावला जायला एसटी पण असते सकाळी 7ला का 8ला असते काहीतरी. आता शेतात पतंग उडवतोय. संक्रांत आली का मकर संक्रांत, त्याच्यापेक्षा खेड्यात खूप मजा आहे राहायला. हिरवगार वातावरण, ऑक्सिजन पण आहे. त्यामुळे गाणं आठवले आपल्याला एक, काय सांगू राणी तुला गाव सुटेना लागले असं म्हणता येणार नाही, कारण खरे पैसे त्यांच्याकडे जास्त येत. कारण शेतकरी ब्रँड असतो, ओनली शेतकरी.
Brand is brand.
खेड्याच्या ठिकाणी आपल्याला बैलगाडी दिसते या ठिकाणी प्रथम. इथे आपल्याला गावात
Luna कोणती लुना?
लोणावळ. हा व्ह्यू बघा, बाबळीची झाडं आली. टँक दिसते या ठिकाणी, स्विमिंग टँक. स्विमिंग टँक मध्ये तर आज व्ह्यू बघा तुम्ही एकदा, एकदम छान दिसतो. बघू शकता, लहान मुलांना खूप आवडते बघा. बघू शकता आगडगावला जाताना आपल्याला देवधर रिसॉर्ट लागले या ठिकाणी. दिसलं नसतं तर गाडी बंद करून जाणं वेगळीच मजा आहे. सुनाड गाडी निघते. गाडी या ठिकाणी भेटली आपल्याला, बस. तुम्ही पाहू शकता आपण मंदिराकडे आलो आहोत, पाहू शकता.
गर्दी खूप आहे आज. दर्शनाला चाललोय आपण, तर चला दर्शनला गेला लागू. चला मंदिरात खूप गर्दी असल्यामुळे आपल्याला लाईनीत थांबावं लागतंय. हे बघा, तुम्ही घंटा बघितलाच असेल, पण आपल्या मंदिरातला घंटा बघा या,
विश्वातला एक नंबर घंटा आहे.
खूप मोठा आहे. वाजवला पण कोणतरी. मंदिरात बाळ भेटले रांगेत, बघू शकता तुम्ही. हसतंय ते.
डेंजर.
महत्व कोणाला माहित असेल तर सांगा नक्की तुम्ही, या तीन राक्षसचं महत्व.
ते तीन राक्षस आम्ही.
हे तीन राक्षस, ते तीन राक्षस आम्हीच आहेत. 1, 2, 3. डायरेक्ट मंदिरात आलोय आपण आज. इथे व्हिडिओ परवानगी नाही तरी आपण व्हिडिओ काढतोय. आपला व्हिडिओ बघितलाच असाल तुम्ही. तुम्ही इथं कार्यक्रम चालू झाला या ठिकाणी.
वाटायचं असेल
आज काहीतरी मोठा कार्यक्रम दिसतोय इथं.
ज्यांना पाहिजे असेल ते घ्या, ज्यांना पाहिजे असेल तर घ्या. या ठिकाणी विनामूल्य उपलब्ध आहे आता.
हरिनाम सप्ताह वाटतं आज.
चलो ठीक आहे.
आले देवाचं आपलं मंदिर बघू शकता तुम्ही मागच्या ठिकाणी. गर्दी पण चांगली आहे. बरं झालं आम्ही आरतीच्या टायमाला येऊन आम्हाला थांबवलं असतं, नाही तर आता यांना थांबवलंय. आपला आधीच उशीर झालता आपल्याला, तरी पण आपल्याला आरती भेटत आहे. चला, जी देणगीदार आहेत त्यांच्यासोबत जायला भेटतं आपल्याला. चला शकता तुम्ही, आरती चालू झाली या ठिकाणी.
आपण महाप्रसादाला चाललोय, बघू शकता तुम्ही गर्दी बघू शकता महाप्रसादाला. महाप्रसादाला गर्दी बघा फक्त तुम्ही. वेटिंग रूमची गर्दी बघा फक्त. आता आपण आता लाईनीत बसलेलो आहे या ठिकाणी जेवायला.
करण्यासाठी अमोल आणखी भरपूर आहे काही. हा, या लवकर लवकर आणा.
तुम्ही बघू शकता ताट बीट आलेलं आहे या ठिकाणी, गर्दी पाहू शकता तुम्ही.
हात खाली घ्यायचे नाही, हात वर, हात वर. ज्यांचे हात दुखत असतील ताबडतोब नीट होतील करून पहा. हात वर, कपाळ वर, जो टाळाने टाळी वाजवत नाही त्याला कंजूस म्हणतात.
आतवर
जोरदार टाळी, जोरदार टाळी. धन्यवाद. हात खाली. दिगंबरा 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 काळ भैरव दिगंबरा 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 दिगंबरा.
जेवण चालू झालं या ठिकाणी, प्रसादाचा लाभ घेत आहे आम्ही. मित्र आहे. तर मित्रांनो आताच आपलं जेवण झालंय, तुम्ही बघू शकता पोटभर जेवण झालं या ठिकाणी, पोटभर.
पोट भरून जेवलो आम्ही, पोट भरून जेवलो.
आपण आता व्हिडिओ थांबूया इथंच, आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा कसा झाला व्हिडिओ, आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.